अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे navratri 2024. ह्या नवरात्रीमध्ये प्रत्येकाने, ताईने, दादाने आज जे काही नियम सांगणार आहेत हे सगळ्यांनी नियम पाळायचे असतात. नवरात्र कधी सुरू होत आहे आणि कोणकोणते नियम पाळायचे आहेत ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये आज मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग नवरात्री कधीपासून सुरू होत आहे? 2 ऑक्टोंबरला अमावस्या आहे, तर 3 ऑक्टोंबरला, दुसऱ्या दिवशी 3 ऑक्टोंबरला नवरात्री म्हणजे घटस्थापना सुरू होत आहे. तर 11 ऑक्टोंबरला 9 दिवसाचे 9 दिवस होतात आणि 10व्या दिवशी विजयदशमी म्हणजे घटस्थापना आपले 9 दिवस 11 तारखेपर्यंत आहेत आणि 12व्या दिवशी विजयदशमी आपण साजरी करत असतो. ह्या वेळेमध्ये, ह्या काळामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. मग कुलदेवीची सेवा ह्या वेळेमध्ये का करायची असतात आणि ह्या वेळेमध्ये काय महत्त्व आहे, ह्या नवरात्रीचं महत्त्व काय आहे, नवरात्रीमध्ये एवढं पवित्र का पाळलं जातं आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी, आपल्या कुलदेवीचं एक संरक्षण कवच आपल्याभोवती राहण्यासाठी ह्या नवरात्रीमध्येच काय बरं केलं जातं, तर त्याच्या मागे खूप असे शास्त्रीय कारण आहेत. हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीला खूप असे महत्त्व दिले जातात. त्याचं कारण असं आहे, अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने ह्याला शारदीय नवरात्री आपण म्हणतात. पौराणिक कथेनुसार बघा, अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले आणि 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गाची तिचे 9 रूपाची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची अलग अलग रूपामध्ये पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या या काळामध्ये दुर्गा देवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर येत असते, म्हणून त्यामुळे ह्या दिवसामध्ये दुर्गा पूजेला विशेष महत्त्व आहे. तर बघा, 3 ऑक्टोंबरला माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. 4 ऑक्टोंबरला ब्रह्मचारिणी मातेची पूजा, 5 ऑक्टोंबरला चंद्रघंटा मातेची पूजा, 6 ऑक्टोंबरला कुष्मांडा मातेची पूजा, 7 ऑक्टोंबर सोमवारला आई स्कंदा मातेची पूजा, 8 ऑक्टोंबर कात्यायनी मातेची पूजा, 9 ऑक्टोंबरला मा कालरात्रीची पूजा, आणि 10 ऑक्टोंबरला मा सिद्धिदात्रीची पूजा आणि 11 ऑक्टोंबरला मा महागौरीची पूजा आणि 12 ऑक्टोंबरला विजयदशमी दसरा साजरा केला जातो. महाराष्ट्रातील माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी आणि कोल्हापूरची महालक्ष्मी, वणीची सप्तशृंगी देवी अशी देवीचे 3.5 पीठे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि नवरात्र उत्सव 9 दिवस येथे मोठी यात्रा भरली जाते आणि देशभरातून आपल्या कुलदेवीच्या दर्शनासाठी लोक हजारो संख्येने ह्या ठिकाणी जमले जातात. म्हणून हे नवरात्र इतकी महत्त्वाची आहे, इतकं पवित्र आहे. ह्या नवरात्रीमध्ये आपली कुलदेवी साक्षात आपल्या घरात येत असते, आपल्यावर आशीर्वाद देण्यासाठी येत असते. म्हणून आपलं संरक्षण व्हावं, आपलं काही मनोकामना पूर्ण व्हावं, आपल्या परिवारचं प्रगती व्हावं, आपल्या मुलाबाळांचं प्रगती व्हावं आणि आपलं घरामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, संकटे, आरोग्याविषयी समस्या जे काही सगळे आहेत, ह्या काळामध्ये आपण मनाभावाने माता दुर्गेची पूजा केल्याने, आपल्या कुलदेवीची पूजा केल्याने सगळं काही मनासारखं घडतं. तर बघा, ह्या नवरात्रीमध्ये काही काही नियम आपल्याला पाळायचे आहेत आणि हे प्रत्येकाने पाळावं. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना असेल किंवा त्यांच्या घरात घटस्थापना नसेल तरीही ह्या नियम पाळायलाच पाहिजे. कारण का आपल्या घरामध्ये जरी आपण घटस्थापना केले नसाल तरीही आई दुर्गा कुलदेवी ही आपल्या पृथ्वीवरती साक्षात त्यांचा वास असतो. म्हणून आपण ह्या नियम पाळायलाच पाहिजे. पहिलं म्हणजे आपल्या घरामध्ये ह्या 9 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं पती पत्नीमध्ये, आणि काहीतरी आपण असं एक वस्तू आई भगवतीसाठी आता त्यांची आवडती, आपली आवडती वस्तू त्यांच्यासाठी त्याग करायची असते. म्हणजे काही कोणतीतरी आपल्याला एक बघा, कोणी कोणी चप्पल त्याग करतात, 9 दिवस बगर चपलीचेच राहतात. कोणी कोणी जमिनीवर झोपतात, 9 दिवस आई भगवतीला म्हणजे गादी भगवतीलासाठी त्याग करून देतात. म्हणजे 9 दिवस आई भगवती आपल्या घरामध्ये येऊन आपल्या गादीवर हे करेल. मग त्याच्यानंतर कोणी आपलं 9 दिवसाचं अन्न त्याग करतात, 9 दिवसाचं उपवास करतात. अशा म्हणजे काही आपल्या आपल्या इच्छेनुसार करतात. 9 दिवसाचं उपवास करतं, कोणी उठता बसता म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना होते त्या दिवशी उपवास करतात. मग घटस्थापना म्हणजे नवव्या अष्टमीला किंवा नवमीला उपवास करतात. नवमीला उपवास करून दशमीला सोडतात किंवा अष्टमीला उपवास करून नवमीला सोडतात. अशा प्रकारे कोणी उपवास करतात. पण ह्या काळामध्ये आपल्याला घरामध्ये नॉनव्हेज बनवायचं नाही. आपल्या घरामध्ये घटा असो किंवा नसो, अजिबात आपण नॉनव्हेज करू नका. कारण का आई भगवती हे सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये सुद्धा त्यांचा साक्षात वास असतो. म्हणून तर आपण अखंड दिवा लावलं जातं, अखंड घटस्थापना केली जाते आणि जेव्हा घटस्थापना झाल्यानंतर त्याला 9 दिवस हलवता येत नाही, कारण आई भगवती आपल्या घरात आलेली असतात, आपल्या घरात पाहुणे म्हणून आलेले असतात. म्हणून घरामध्ये घटस्थापना झाल्यावर अखंड दिवा लावल्यावर आपण एकट्याला घर सोडून कधी जात नाही. म्हणजे आपल्या घरामध्ये बघा पाहुणे वगैरे आलं तर आपण घर सोडून जातो का? अशा प्रकारे आपण अखंड दिवा लावला असाल तर घर कोणीच नाही असं 2 दिवस आपण घर बंद करून आपण बाहेर असे जाऊ शकत नाही. खूप अडचणच आहे तर आपल्याला जावं लागत असेल तर आपण जाऊ शकता. तसेच बघा ह्या नवरात्रीमध्ये दुपारी काय करतात बायका, काम झालं का लगेच 2-3 तास झोपी जातात. पण अशा वेळेस नवरात्रीमध्ये तर दिवसा अजिबात झोपू नये. तुम्ही दिवसा असं करू शकता की आई भगवतीचे मंत्र जप करू शकता, कुंकुमार्जन करू शकता, दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता, त्याचबरोबर आईची आरती करू शकता. ह्या सगळ्या काही गोष्टी आपल्याला दिवसभर करायच्या असतात. आता खूप आजारी आहे अशा वेळेस काही ऑप्शनच नाही आहे, पण आपण काही आजारी नसूनसुद्धा दुपारी अजिबात आपल्याला झोपायचे नसतात. त्याचबरोबर ह्या काळामध्ये कुणाला अपशब्द बोलू नये आणि जोरजोऱ्यासुद्धा बोलू नये. असं केल्याने सुद्धा आई भगवती कुलदेवी आपली नाराज होते. बघा आपल्या घरामध्ये जर कोणी पाहुणे आले तर आपण त्यांच्यासमोर असं मोठ्यानं बोलतो का? त्यांचा मान सन्मानच करत असतो. एरी तर कोणी नसलं तर आपण करत असतो, पण कोणी जरी आपल्या घरामध्ये असं विशेष व्यक्ती आले तर आपण जसं मान सन्मान करतो तसंच आई भगवती म्हणजे ब्रह्मांड रक्षण करणारी, ह्या पृथ्वीला चालवणारी आदिशक्ती माया, ती साक्षात आपली कुलदेवी, कुलाचं संरक्षण करणारी, कुलाचं रक्षण करून हे वारसा पुढे चालून नेणारी, प्रत्येक संकटातून आपलं संरक्षण करणारी आई कुलदेवी आपल्या घरामध्ये निवास करत असते. मग अशा वेळेस असे अपशब्द, खोटं बोलणं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतात. जास्तीत जास्त त्यांचं स्वागत करण्यासाठी त्यांची स्तुती, मंत्र, स्तोत्र ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर ह्या काळामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ, 28 पाठ केले जातात. 28 पाठ केले जातात. आता समजा तुम्हाला जर 28 पाठ, 14 पाठ होत नसेल तर घरातल्या सगळ्या लोकांनी बसून, आता जर समजा तुमच्या घरामध्ये तुम्ही दोघी जावा जावा आहात किंवा तुमचे पती आहेत, मुलं आहेत, हे सगळ्यांनी जर 4 जणांनी जर बसून दुर्गा सप्तशतीचं पाठ केले तर 4 जणांचे 4 पाठ होतात. तर नवरात्रीमध्ये जर 9 दिवस 4-4 जर आपण पाठ केले तर ह्या 9 नवरात्रीमध्ये 9 दिवस आपल्याला किती पाठ होतात बघा, असं मोजायचं. समजा आता तुम्ही एकटेच करत असाल तर ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही 14 पाठ कंप्लीट करू शकता किंवा 11 पाठ करू शकता, नाहीतर मग 9 दिवसामध्ये 9 पाठ करू शकता, नाहीतर मग 9 दिवसामध्ये एक पाठ तरी तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्राचं दररोज 11 पाठ केलं तर खूप शुभ मानलं जातं. सिद्धकुंजिका म्हणजे ते एक सिद्ध मंत्र आहे, एक आई भगवतीचं ते सिद्ध मंत्र आहे, म्हणून त्याचं नावच आहे सिद्धकुंजिका. आपले सगळे कार्य सिद्ध होण्यासाठी सिद्धकुंजिका स्तोत्राचं पाठ केलं जातं ह्या नवरात्रीमध्ये. त्याचबरोबर समजा आता आपल्याला घटस्थापना करण्याच्या आधी 2 दिवस आपल्याला जर पाळी पिरियड आले तर त्याच्यामध्ये घटस्थापना कसं करावे, तर आपल्या घरच्या मंडळीकडनं कोणी मुलं आहेत, मुली आहेत, पती आहेत, कोणी जाव आहेत, त्यांच्याकडनं तुम्ही घटस्थापना करून घेऊ शकता. समजा आता मध्ये जर आले तर त्याच्यामुळे त्या 4-5 दिवस आपल्याला स्किप करायचं आहे. मग पूजा जसं आपण दररोज अलग अलग फुलाची माळ अर्पण करतो तशा प्रकारे आपण माळ अर्पण करून पूजा वगैरे करून घ्यायची आहे शेजारी पाजारीकडनं किंवा आपल्या घरच्या मुलांकडनं, पतीकडनं. त्याचबरोबर आता घटस्थापना होण्याच्या आधी जर आपल्या घरामध्ये सुतक आला असेल तर आपल्याला घटस्थापना करता येणार नाही. जर घटस्थापना झाल्यानंतर जर सुतक आला असेल तर मग आपल्याला ते लगेच घट विसर्जन करता येणार नाही, ते आपल्याला नवमीच्या दिवशीच विसर्जन करायचं आहे. आणि तुम्ही शेजारीच्या कोणाकडून तर करून घेऊ शकता किंवा एखादी ब्राह्मणाकडनं त्याची पूजा वगैरे करून ते दशमीच्या दिवशी घट विसर्जन त्यांच्याकडनं तुम्ही करून घेऊ शकता. आता बघा, घटस्थापना केल्यानंतर घटावरती आपल्याला देवीचं टाक स्थापना करायचं असते आणि एकदा टाक स्थापना झाल्यानंतर दररोज त्या टाकाला आपल्याला हलवायचं नसतं. तर काही लोकांचा असं समज आहे की एकदा घटस्थापना झाले की आपले देवसुद्धा हलवत नाहीत, पण ही चुकीची पद्धत आहे. घट हे देवींचं आहे, म्हणून देवीचं घट देवीचंच टाकाचं घटामध्ये स्थापना केली जाते, त्यांचीच पंचोपचार पूजा केली जाते, त्यांचंच आरती केली जाते. आपले जे नित्यदेव आहेत, गणपती, अन्नपूर्णा देवी, बालकृष्ण, महादेव ह्या सगळ्या मूर्त्या देवघरातच असतात, तर त्यांची दररोज पूजा झाली पाहिजे. त्यांची दररोज पूजा करून जसं आपण नेहमी करतो तसं दररोज त्यांची आंघोळ झाली पाहिजे. लोकांचं असं मान्यता आहे की एकदा देवीचे घट बसले की देवसुद्धा 9-9 दिवस धुत नाहीत, पण ही चुकीची पद्धत आहे. देव आपण दररोज धुवू शकता. आता आपण जिथं घटस्थापना करतो तिथं गणपतीची स्थापना करतो, तर तिथं तुम्ही एक सुपारी म्हणून गणपती स्थापना करू शकता आणि आपलं देवघराचं गणपती दररोज त्याची आपण पूजा करू शकता. अशा प्रकारे आपल्याला 9 दिवस 9 दिवस 9 स्वरूपाच्या देवीची पूजा करायची आहे. आणि ह्या सगळ्या काही चुका आहेत, हे अजिबात आपल्या घरामध्ये होऊ देऊ नका. कुणाला अपशब्द बोलायचं नाही, कुणाला खोटं बोलायचं नाही. कुणी कितीही पैसा जर आपल्याकडे मागत असेल तर त्यांना उधारी कुणाला द्यायचं नाही. कारण का ह्या दिवसामध्ये आई भगवती लक्ष्मी माता हे आपल्या घरात साक्षात आलेली असते. मग ह्या वेळेत कुणाला ह्या वस्तू कितीही मागू द्या, द्यायचं नाही. आणि नॉनव्हेज आपल्याला वर्ज्य करायचं आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. धन्यवाद. माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करून बेल आयकनचं बटन जरूर दाबा. धन्यवाद.